मिनी ट्रॅक्टर विषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे मिनी ट्रॅक्टरमध्ये पण भरपूर मॉडेल आहेत. तुम्ही बघू शकता, हा स्वराजचा सातशे सतरा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. हे सर्व ट्रॅक्टर याचे पेपर ओके मिळेल. तुम्ही बघू शकता, हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. पेपर ओके मिळेल. यानंतर आपण बघू शकता, आपल्याकडे एकवीस एच पी मध्ये कुबोटा पण आहे. दोन हजार सोळाचा एक मॉडेल आहे आणि सतराचा एक मॉडेल आहे. हा दोन हजार सोळाचा मॉडेल आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं परत दोनशे एकवीस म्हणजे एकवीस एच पी दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरवर पण आपण लोन करून देऊ शकतो. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरवर जवळपास दीड लाख रुपये आपण लोन करून देऊ शकतो. यानंतर आपल्याकडं व्ही एस टी शक्ती सत्तावीस एच पी, आपल्याकडं हा ट्रॅक्टर शक्तिमान रोटाव्हेटर सहित विक्रीला आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल रोटाव्हेटर सहित आपल्याला तीन लाख रुपयाला द्यायचा आहे. जर रोटा घ्यायचा नसेल तर आपण ट्रॅक्टर अडीच लाख रुपये मध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण दोन लाख रुपये लोन करू शकतो. यानंतर व्ही एस टी शक्ती बावीस एच पी दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण दीड लाख रुपये लोन करून देऊ शकतो. यानंतर आपल्याकडे स्वराज ऑर्चर्ड दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरवर पण आपण दीड लाख रुपये लोन करून देऊ शकतो. यानंतर व्ही एस टी शक्ती अठरा एच पी आंतरमशागतीसाठी हा ट्रॅक्टर पण चालतो मित्रांनो. अठरा एच पी ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला दोन हजार वीसचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण एक साठ एक सत्तर लोन करू शकतो. यानंतर आपल्याकडं मॅसी साठ अठ्ठावीस दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरला पण खूप जिल्ह्यातून मा- मागणी आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर सोनालिका बागवान, आपण हा ट्रॅक्टर बावीस एच पी मध्ये आहे आपल्याकडे गार्डन ट्रॅक. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर पण आपण जवळपास दीड लाख रुपये लोन करून देऊ शकतो मित्रांनो. यानंतर आपल्याकडे दोन हजार सतराचा परत एक व्ही एस टी शक्ती ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण एक पंचवीस एक लाख तीस हजार रुपयापर्यंत आपण लोन करू शकतो.